बाजार डाउन हाँ, पूजा में कल टाइट, अब बाजार एकदम होगा।
पूजा आहे असं? आज पूजा आहे, मग उद्याची काय राहील बाजार?
उद्या भी कमी रहेगा, 2 दिन टाइट आया अब.
वाढणार नाही का बाजार?
नहीं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 22 September 2025, वार सोमवार, दुपारचे वाजले जवळपास आता 3:15 ते 3:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो 2 ते 2.5 लाईनींची आवक आता सध्या झाली. बाजारभाव परिस्थिती तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. आजचे काय बाजारभाव परिस्थिती मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकल, मीडियम आणि गुवाहाटीचे काय रेट चालले तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि बाजारभावाची आजची परिस्थिती आणि पुढील येत्या काळात परिस्थिती कशी ते पण आपण व्यापाऱ्यांशी चर्चा केलेली. बाजारभाव वाढणार की स्थिर राहणार की कमी होणार हे जे आपण चर्चा केली मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून प्रत्येक गाडीचे जे मीडियमचे, लोकलचे आणि गुवाहाटीचे जे व्यवहार चालतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव, स्किप न करता व्हिडिओ बघा मात्र मित्रांनो. धन्यवाद.
पाचरोणी.
पाचरेवणी काय भाव मागितले याला?
काय माहित नाही अजून.
अजून मागितलं नाही का? ठीक आहे. व्हरायटी 160 आहे का?
अरे मान.
अरे मा, ठीक आहे.
आपल्याला जातं का गिडीला कॅट पडली जातं?
काय तुम्ही तिकडे गेल्यावर कमी करते.
कोणी कमी केलते? तू पावती अशी मासून घेते तू जाळे.
मीडियम नाही चालणार का?
काय मला
मीडियम नाही चालणार आपलं गुवाहाटी.
हा, 511 500.
चार पट्टी 3.5 लावू पलटीला. तू कमी करीत नाही,
तिथे गेल्यावर कमी होतं काय?
तूच कमी करीत नाही, ते काल कमी करतील?
किती लावले?
350 म्हणा.
350 रुपये.
जायचं त्याच्यावर नाही बाबा. 311 1च्या पावती त्याच्यावर राहिली, तुला 3.5 दिले. हा मला गेट ओव्हर राहावं लागेल मला.
कुठला माल हो दादा? किती लावले याला?
मीडियम माल है, मीडियम माल है, थोड़ा माल पे थोड़ा बारिश का निशान है ना माल.
अच्छा, 281 रुपये. कुठले काका? गाव कोणतं आपलं? दात्याने. ठीक.
लावा ना 400.
नाही म्हणा 400 21 ना खाली होईल. लोक मीडियम माल आहे.
नाही हो, मीडियम आहे पण माल सांग.
माल जास्त हे मला तुम्ही तिकडे आम्ही तिकडे दाखवतेच नाही. इकडेच भाव होईल, इकडेच खाली करा.
दाखवत ना काय. 81.
त्याला माणूस नाही, माणूस पाहून घेतला कोणी खाली करायला. हा फोटो होता त्यांच्याकडे.
हा, पाहिलं ना फोटो.
खाली गेले ना काय देऊ मला?
सांगितलं ना मी.
लावू 3.5 लावू
81.
3.5 म्हणजे 21. जाळ किती द्या?
जरी
121.
121 जाळी.
धर.
81.
मी स्वतः येऊ राहिलो, बोनी चौकली आप्पा हे गावाला.
350.
ऐका ना.
अहो सरकार, मी आहे हे इकडे, मग तिकडं कमी करत्या.
नाही नाही, हे तिकडे जाऊन आमच्या
ये नाही होणार का कमी याच्यात?
नाही ना, नाही होणार.
नाही.
3.5. हा हा माल आहे.
दाजी
सांगा.
वाघ.
आता ते पाहून गेले.
येडे काय आम्ही?
अरे कापायचे नाही, तू जाऊन बिंदास पलटी कर.
कापले तर.
मी स्वतः येऊ राहिलो ना सोबत, बोनी चौकली तर वर चाल.
चल सोनू.
चाल.
येऊ राहील ते स्वतः हिरे साहेब.
स्वतः येऊ राहिलो तुम्ही, चाल ना. बोनी चौकली ते.
300 रुपये.
350 रुपये लोकल का गुवाहाटीला?
Local local.
लोकलला. त्याच्यावरती नाही मागितले का अजून?
नाही, अजून नाही मला.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
डोंगरगावचं माल आहे मित्रांनो, 350 रुपये. आर्यमान, आर्यमानच आहे ना?
हो.
ठीक आहे. परवा काय भाव दिला होता परवा?
परवा 320 रुपये दिले आज.
ठीक आहे, त्याच रेंजमध्ये सरासरी आजची मंडी.
हा, काल 400 रुपये दिले आज.
काल 400 होतं, आज थोडं 5, 25, 50 पर्यंत डाऊन.
400 550 डाऊन.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
आर्यमान. काय भाव मागितलं याला?
431.
431. गुवाहाटीला काय बांगलाला?
गोटी.
ठीक आहे, गुवाहाटीला मागितलं 431. कलरफुल माल.
नमस्कार नमस्कार.
काय भाव दिला आज?
हो, आता का 481 दिले, पण मग अजून तर काही गेलो नाही.
बांगलाच दिला असेल गो.
बागला बागला आता मलाच तसं आहे ना आपला.
बरं बरं, सुपर क्वालिटी. त्या दिवशी काय भाव खाली गेलो होते मग तुम्ही? आपण व्हिडिओ कोण वारी घेतला होता का? ते 200ची होती माझ्या मते मंडी तेव्हा.
200चे 281.
हा ना,
नाही, 300ची लेवल होती.
हां ठीक आहे.
281.
आजची किती दिली याला पावती? लोकलला दिली का मग आता?
नाही नाही नाही, बांगल्याला दिली.
बांगलालाच दिली.
हा,
ठीक आहे, तिथे जाऊन मग काहीतरी होईलच आता.
आता 5-50 जाणारच थोडक्यात, 60 जरा.
बरं बरं. परवाचा काय भाव दिला होता?
परवा तर हा? हा दिला म्हणजे पावती देईल हे.
पावती दिली आताच.
हा, गेलो नाही.
<laughs> बोला ना तुम्ही, बोला ना.
याने सर
काय लावायचं?
देईल 481. तोच विषय चालू आहे का आता? हा, आता तुमचा लोकल आहे का बांगला आहे का?
हा, तुमची काय रेंज आहे गुवाहाटी?
हा, गुवाहाटी. मग आता तुमची गुवाहाटीची द्या. आम्ही लोकलची घेतली, बांगल्याची घेतली.
481 म्हटल्यानंतर मग
आता मग आता तुमची द्या ना. तुम्ही 100 दिली, आम्ही नाही म्हणणार आहे का?
बरं बरं.
आम्हाला वाटतं तर जाऊ.
401 रुपयाला पाच पलटी दाबा, 1 रुपया कमी नाही.
माल दाखव रे. मला तर मोल झाला पाहिजे का?
माल आहे पण मग आज मार्केट नाही ना. काल घेतला आम्ही 450, 475 रुपये घेतले काल.
550, 500, 550 पर्यंत होईल
होईल का काका? 401 बोला पलटी. हा,
मला कसं का तुम्ही कोणत्या कॅरेट करा.
माल आहे, मार्केट पाहिजे. मार्केट राहिलं. काल घेतला आम्ही 475.
बरोबर तुमचं म्हणणं आहे, मग मला मोल झाला पाहिजे ना.
गाव कोणतं काका आपलं?
रानवड.
रानवड. ठीक.
चालेल, धन्यवाद. हो, मागितला आज?
आज मागू राहिले 400, 421च्या पावते, 451च्या पावते.
450च्या एक्सपोर्टचा आहे.
हा.
लोकल गुवाहाटीचे चालू आहे 421 ते 411 पर्यंत. मग दिला कोणाला तू?
दिला नाही अजून, एक्सपोर्ट वाल्याकडे जायचं आहे आपला पहिला दुसरा कुठं आहे, जाऊ आता.
ठीक आहे. व्हरायटी कोणती आपली?
व्हरायटी आर्यमान.
अरे माने. काय बरं, मंडी परिस्थिती कसं काय वाटते आज?
मंडी आज थोडी डाऊन आहे कालपेक्षा. किती आहे?
हा का?
दोन लाईनी झालेल्या आहे, आता थोडी आवक कमी वाढू राहिली, बघू मग आता पुढे काय होतं.
ठीक आहे, चालेल.
मित्रांनो, विषय असा आहे, आमचे मित्र करण भाऊनीकडे खूप मेहनत करताय आणि व्हिडिओ बनवताय, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे, धन्यवाद.
81.
एक्सपोर्टचा का?
हो, 400.
ठीक आहे. माल 160 आहे का वा?
नाही नाही, अरे.
अरे मानच आहे का? Super quality. नवीन चालू होईल का?
हा, दुसरा कोडा.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
उंबरखेड.
उंबरखेड. एक्सपोर्टला होईल खाली, चांगला माल आहे नवीन. पण तिकडे जाऊन थोडं तुटतीलच.
हा.
481 दिले म्हणजे 4.25, 4.5 पर्यंत. ठीक, चालेल चालेल.
उधार लेते देते यार.
कुठले काका? आंतरवेली. किती लावले याला? भाऊ गाव आजची काय मंडी?
अभी नहीं देखते हैं, अभी आए.
ठीक.
नाही हवा काय?
हवा राहील.
वाढायला नको लय गप कर, ती बेकरी करीत.
काय वाटतं मंडी परिस्थिती?
मार्केट आहे ना, 50-100 न वाढलं हो थोडं आता खतरे की.
अचानक अचानक नको वाढायला बॉस.
थोडं 5-50, 2 50 रुपयापर्यंत वाढणं साहजिक आहे, एवढं नको वाढायला.
परवडत नाही ना ते आम्हाला. तुमचं बात खरी आहे, पण ते आम्हाला नाही परवडत ना.
दिवसाला 100 रुपये वाढ राहिली.
याला किती मागितले? एक्सपोर्ट आहे का?
हा, एक्सपोर्ट.
350, 400 पर्यंत मागू.
याचे आपण मागितले 371.
हां. हां.
त्याचे लावले 350.
350 आणि 371 पर्यंत मागितले. तुम्ही 400 सांगितले का? 450.
450 खाली द्यायचं.
450.
तिडका तडका काहीच नाही.
माल साफ द्या, लोकलचं काम आहे आपलं.
हा, मॅडम राहील, तिडका बिडका काही नाही राहणार.
नाही वाटलं, माऊली, आज नाही वाटलं. झालं असतं, पण मग कसं आहे, आज नाही होणार. आज एक्सपोर्ट वाले 450 बोल.
पण मग तिकडं गाळावर गेलं कमी नको व्हायला.
एक्सपोर्टचा माल आहे.
माल साफ असलं पाहिजे.
माल एकदम भारी आहे, एकदम एक नंबर आहे. दुसरा खोडाचा माल आहे.
एक्सपोर्टला जाऊ द्या.
एक्सपोर्टला द्यायचं.
हा, 81 नाही, 400चं पूर्ण बोलायचं मग आत नाही.
खाली व्हायचं रेट लोकल.
खाली वरचं तुम्हाला माहिती ना, आपल्या पैसे खेळायचं काम नाही राहत.
आतमध्ये नाही का हो?
जे खेळलं ते संपलं.
400च्या आत नाही आज.
आज पण 400.
जा.
नाही हं? नाही, आपले काय काय त्यांना पाहू द्या एकदाच माल आमचं पाहून घ्या एकदाच तुम्ही, मग पुन्हा काय.
फुल गाडी त्यांनी डायरेक्ट बनवले लिहून आणले 186 कॅरेट. 186 कॅरेट एक खाली.
400 जा.
करतो, थांब थांब थांब, एक मिनिट, यांना विचार. करतो मी.
खळखळ नाही.
भाऊ.
कोणते आहेत ते?
शिवपा कोणती?
गुजरातचं.
हरीश शेठ नागरा.
काम पण टॉपचं आणि गणगण नाही परत, गाळ्यावर किटकिट नाही, आडत पण फास्ट विकणार का?
ते आम्हाला माहिती.
तुम्ही वतले ना आजपर्यंत किती? 2-3 हजार गाळ्या.
किती? 300 किती लावले याचे?
401 ठोका ना.
401 ठोका का?
मग.
उधर जाके कितना ठोकेगा?
कुछ नाही, नाही, आपलं काय ते बाकीच्या नाणी काम नाही.
नाही ना?
मला तुम्हाला मालही बी त्याच मापाचा मालाचं नाही काही आम्ही दाबणार नाही, बाजार सुद्धा नाही मागणार.
वक्कल एक साईजचं निघतं म्हणून.
गुराळ्याचे आहे का? काय मागितलं शेट याला?
300.
खाली?
खाली खाली कॅरेट.
खाली कॅरेट आहे, खाली कॅरेट का 300 आहे काय बरं? तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले 400 रुपये.
400 रुपये सांगितले. तुम्ही खरंच 300 मागितले? याने 300 मागितले का?
खाली करने वाला.
खाली करण्यावाला. का बरं आज, का बरं लगेच एवढं कालच्या पेक्षा?
बस आज डाऊन रहेगा मंडी.
डाऊन राहील का? का बरं?
बॉर्डर बंद हो गया.
शाल झालं बॉर्डर. आता बेंगलोर चालू होतं, बेंगलोर संपलं, बॉर्डर बंद झालं.
के बाद बंद होगा, अभी नहीं.
आयला अवघड आहे. बेंगलोर संपलं, बॉर्डर चालू झालं, बॉर्डर बंद झालं, परत बेंगलोर चालू आहे.
चालू रहता है.
ठीक.
एक्सपोर्ट भरा लोकल.
लोकल है, लेकिन माल ऐसे निकलेगा.
चोक कुठले दादा?
थोडा अर्धा किलो, एखादा किलो निघत. याला मागितलं 471 गुवाहाटीला.
गुवाहाटीला का? गेले नाही का माझं?
नाही ना.
तुम्ही किती सांगितलं?
आहे 500ची अपेक्षा आहे याला.
ठीक आहे, 500 पर्यंत जायला पाहिजे. 471 दिले म्हणजे तिकडे जाऊन परत चालूच राहतं का हो? तुमचे किती कॅरेट आहे आज? हा, मागितलं का नाही? बर, चला तुमच्या गाडी पैसे बोला.
ही माझ्या मतानं आता 350 मागून गेली, आम्ही काय अजून दिलेली नाही.
ठीक आहे.
आम्ही अर्धा करून देणार आहे.
मीडियम आहे ना?
मीडियम हा.
लोकल.
माल आहे तो थोडासा मीडियम पडलेला आहे.
ठीक आहे, लोकल मीडियम.
हो, कानमंडळाची आहे.
कान मंडळ आहे का? प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट चांगली आहे, ते पावसानं थोडीशी जाम.
नवीन चालू झाले का आता प्लॉट? व्हरायटी कोणत्या आता सध्या?
वराठी आर्यमान आहे.
108 नाही का जास्त?
108 आहे, पण एवढी पण प्रमाणात नाही.
ठीक आहे, चालेल.
दोन चार जणांचे आहे.
कोटमगाव.
कोटमगावचे आहे का? काय भाव मागितले?
हे मागू राहिले 371.
371 गुवाहाटीला का लोकलला?
लोकल, लोकल.
लोकलला.
ठीक आहे. आणि याला काय मागितलं?
याला
300.
350 रुपये. बरं.
मंडी कमी झाली म्हणते.
आज थोडंसं नरम आहे कालच्यापेक्षा. काय परिस्थिती भाऊ आजची? का हो शेठ?
आज बाजार डाउन है.
का बरं डाऊन झाली?
डाऊन का बरं मग?
मार्केट नहीं ना बस.
हा?
उधर पूजा की वजह से बाजार, पूजा की वजह से डाउन है.
पूजा आहे असं?
हाँ, पूजा की वजह से कल टाइट, अब बाजार एकदम डबल होगा.
आज पूजा आहे, मग उद्याची काय राहील बाजार?
उधर भी कमी रहेगा. 2 दिन टाइट आया अब.
वाढणार नाही का बाजार?
नाही.
का बरं?
नहीं भाई, मार्केट नहीं ना बाजार.
अहो, वाढायला पाहिजे शेठ, का हो?
पूजा की मार्केट का बात, पूजा की वजह से मार्केट ज्यादा, 2 दिवस ज्यादा पूजा की मार्केट.
पण मग आता ही पूजेचीच काय अडचण? असे तर लोक गपागप खाते ना.
हा ना.
पूजा में पूजा की मार्केट रहता है 2-3 दिन. अब जो माल डालेंगे ना शुरू में, वो 3-4 दिन लगातार पूजा में लगेंगे. अब आज जो माल डालेंगे वो पूजा में नहीं लगेंगे. आज के माल जो है ना.
कल के माल जाएंगे कि पूजा को?
हाँ, कल के माल जाएंगे.
बोलते खाली, लेकिन माल क्या है?
नहीं जाते.
अब ये सस्ता भी हो गया तो पूजा में जाएंगे.
पूजे में जाएगा, सस्ता हो गया.
बराबर है जब अभी तुम देखो मार्केट
माल चांगला आहे, नवीन.
माल काय 108चा नाव माल आहे.
बरोबर.
बराबर मार्केट बराबर हो जाएगा. तुमको कम नहीं लगाया, मैं बराबर नहीं लगाया.
काय लावायचं? खाली होणार का बाबा?
लोकल.
लोकल आहे.
एकच भाव लागेल, 350 रुपये.
380 मागून गेल तरी देऊन नाही राहिलो.
380 मागून जाईल, तुम्ही घ्या.
बोलो, जाऊन द्या.
काय भाव मागितलेला?
हा मागितला आता 375.
याला एक्सपोर्टला का का लोकलला?
लोकल.
लोकलला. ठीक आहे. व्हरायटी कोणती बघू?
अरे मग.
अरे मान. चालेल चालेल, धन्यवाद.
हा, मग गोल्टी समजा माऊली.
कुठल्या माल आहे दादा?
गोल्टी सारखंच माल आहे जरा.
खडक वजर शेवट आहे का?
पगार आहे ना ते जरा, पगार दादा.
ठीक आहे. किती लावले शेवट?
201 रुपये.
201 रुपये.
पलटीचा गुजरातचं काम आहे करम भाऊ, तुम्हाला माहिती आहे. नो वांदा, डायरेक्ट पलटी.
नाही तर जा तिकडे जाऊन परत या.
नाही करम भाऊ.
150 लावतील, येतील परत.
150.
गोल्टी गोल्टी चालू आहे काल 150, 175 पर्यंत.
अहो, माल तसा आहे गोल्टी आणि म्हणून घेतला. बोनीचं वक्कल आहे करम भाऊ.
गोल्टीला मोंडा लावा ना मग थोडा त्यानं वाढून का?
मग गोल्टीलाच मोंडा लावायला घातला ना. गुजरातचं काम माझं तुम्हाला माहिती आहे ना करम भाऊ. जरा, अरे नाही, 11 रुपये करतो माऊली. तुमची इच्छा असेल तर जा, नाही नसेल जायचं नका जाऊ. मला कुठल्याही प्रकारचा राग नाही. देऊन द्या मग ना ना, मला आनंद आहे.
हो, द्या करून द्या. काय एवढं माल
जा, 21 रुपये करतो.
करम भाऊ नाही म्हणते.
मग 251 केले.
धरा, जा. तुम्हाला गाळा माहिती आहे पगार दादा, तुम्ही खाली करेल नाही काका.
तर मित्रांनो, अशी परिस्थिती मंडीमधली. मंडी परिस्थिती बघू शकता. कालच्यापेक्षा थोडीशी आजची आवक आहे ती चार लाईनीची आवक झाली. वाजली 3:30 आणि मंडी परिस्थिती आपण बघितली. लोकलचे जे बाजारभाव चालू आहे मित्रांनो, 300 ते 350 रुपयेपर्यंत लोकल.
आणि गुवाहाटीचे माल देऊ राहिले मित्रांनो 371, 381 ते 400 रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटीचे जे माल आहे मित्रांनो, 400 रुपयेपर्यंत देऊ राहिले. बांगलाच्या पावते मित्रांनो, एक्सपोर्टच्या पावते आहे त्या जवळपास 300, आपले 400, 450, 461, 71 रुपयेपर्यंत बांगलाच्या पावते मित्रांनो. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजार निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आजचे बाजारभाव परिस्थिती तुम्ही बघू शकता. दोन आणि दोन चार लाईनची आवक, चार लाईनीची आवक झाली मित्रांनो. तर चला, व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.